हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. recipes बघताय ना तुम्ही, बघत राहा. चला तर मग आज आपण येथे बनवणार आहोत कुरकुरीत, चमचमीत आणि चविष्ट असा चिवडा. या चिवड्यामध्ये आपण कुरमुरे, मका आणि शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. असा हा चमचमीत चिवडा रेसिपी बघून घ्या. येथे मी सर्वप्रथम कुरमुरे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. कुरमुरे हे आपण थोड्याशा गरम कढईत फक्त थोडेफार भाजून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी कढईत कुरमुरे भाजून घेतलेले आहेत. नंतर येथे मी तेल घेतलेले आहे आणि तेलात मका घातलेला आहे. असे हे मका आपण या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे मका चांगला तळून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण मका तळून घेणार आहोत. नंतर आपण त्याच तेलामध्ये शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे आहे. येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते तुम्ही बघू शकता तेलामध्ये तळून घेतलेले आहे. शेंगदाणे थोडेफार खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे बघू शकता मी शेंगदाणे येथे तळून घेत आहे. येथे शेंगदाणे आपले चांगले खरपूस झालेले आहेत. अशा प्रकारे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. येथे आपले कुरमुरे, मका आणि शेंगदाणे तयार झालेले आहेत. आता आपण त्याच तेलामध्ये चिरलेल्या मिरच्या घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी चार हिरव्या चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण येथे हळद घालणार आहोत. येथे मी एक चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा लाल तिखट घातलेले आहे. तसेच एक चमचा मीठसुद्धा घातलेले आहे. तुम्ही येथे बघू शकता मी येथे हळद, लाल तिखट आणि मीठ हे चांगले तेलामध्ये तळून घेत आहे. त्याचबरोबर आपण येथे एक चमचा आमचूर पावडरसुद्धा घालणार आहोत आणि ते चांगले तेलात तळून घेणार आहोत. आता हे सर्व तळून झाल्यानंतर आपण चिवड्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता तळलेले मसाले मी या चिवड्यामध्ये घालत आहे. म्हणजेच कुरमुरे, मका आणि शेंगदाणे आपण जे करून घेतलेले, तळून घेतलेले आहेत त्यामध्ये हे सर्व आपण घालणार आहोत आणि त्याला चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता आता आपला इकडे चिवडा तयार झालेला आहे.
या चिवड्यामध्ये मी फार कमी जिन्नस वापरलेले आहे आणि हा चिवडा खमंग असा कुरकुरीत चिवडा तयार केलेला आहे. यामध्ये जास्त तेलकटपणा नाही किंवा जास्त मसालेसुद्धा नाही. हा चिवडा एकदम मध्यम आणि पौष्टीक असा तयार होतो. अधूनमधून कधी भूक लागली असेल तर हा चिवडा तुम्ही नक्कीच खाऊ शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता. असा हा चिवडा तुम्ही कोणत्याही सणामध्ये करू शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता. आता दिवाळी आलीच आहे तर हा चिवडा तुम्ही नक्की बनवा आणि याचा आस्वाद घ्या. हा चिवडा तुम्ही तिखट असाही खाऊ शकता किंवा तुम्हाला हा चिवडा गोडसर असा पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये पिठी साखर सुद्धा घालू शकता. येथे मी पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता मी या चिवड्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. येथे मी एक कप पिठी साखर घातलेली आहे आणि या चिवड्याला चांगले एकत्र करून त्याला चांगले एकजीव केलेले आहे. येथे असा हा गोडसर चिवडा तयार झालेला आहे. तिखट, गोडसर आणि चविष्ट असा खमंग चिवडा कुरकुरीत तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.